तीस चाळीस पन्नास वयामध्ये एवढे भयंकर आजार आपल्याला होत आहे, म्हणजे तीस वर्षापासून आजार लागलेले आहे आणि पन्नाशीत आपलं जीवन खतम होत आहे. आजार हे आपल्याला देव देतोय का? नाही, आजार आपण विकत घेतोय. हम्म? फळे, भाजीपाला, फूड, जे काही आपण अन्न खातोय यातून आपल्याला भयंकर असे आजार होत आहे. का होत आहे? तर याच्यावरती वापरलं जाणारं पेस्टिसाइड, केमिकल, रासायनिक खते, हायब्रिड आपण खातोय, त्याच्यात पोषण तत्वच नाही तेवढे, आणि परत या सगळ्या गोष्टी वापरल्यामुळे भयंकर आजारांना आपण बळी पडतोय. जन्माला आल्यापासून तर मरेपर्यंत आपण दवाखान्याचं बिल भरण्यामध्ये आपलं आयुष्य घालतोय. हं? देवाने दिलेली आपली प्रॉपर्टी म्हणजेच आपलं शरीर, तर जे शरीर आपण जपलं पाहिजे, त्याच्यावरती योग्य ती इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे, ही आपली जबाबदारी आहे. आपल्या वरती आपल्या कुटुंबाची, आपल्या फॅमिलीची जबाबदारी आहे. हं? आणि जी प्रॉपर्टी आपल्याला देवाने गिफ्ट दिलेली आहे ही जपणं, त्याची योग्य ती काळजी घेणं आणि त्याच्यावरती योग्य ते इन्व्हेस्टमेंट करणं. फक्त जन्माला आल्यापासून मरेपर्यंत दवाखान्याचंच बिल आपण भरायचं का? हं? याच्यावरती आयुर्वेदिक भरपूर असे उपाय आहे, उपचार आहेत. दवाखान्यात बिल भरलं पाहिजे, दवाखान्यात गेलं पाहिजे, पण कधी? दवाखाना हा एक बिझनेस आहे, ते आपण ओळखलं पाहिजे. बिना दवाखान्याचा आपण उपचार घेतला पाहिजे आणि तो उपचार म्हणजेच देवाने दिलेली आपल्याला संजीवनी, जीवन संजीवनी स्पिरुलिना हे गॉड गिफ्ट आहे. हं? नासाने याला सुपरफूड म्हणून घोषित केलेलं आहे. स्पेस ऑफ सुपरफूड हे आपण ओळखलं पाहिजे. दवाखाना विरहित आपण जीवन जगलं पाहिजे. या संजीवनीनं आपल्याला कोणत्याही आजारातून मुक्त करण्यासाठी देवाने दिलेले एक वरदान आहे. हं? ही संजीवनी जर आपण वापरली, जीव जीवन संजीवनी स्पिरुलिना, तर आपण कोणत्याही आजारातून कायमचा आजारमुक्त होऊ शकतो, निरोगी आपण जगू शकतो. आणि ही संजीवनी आपल्याला एक वरदान ठरलेली आहे. हे वरदान जर तुम्हाला पाहिजे असेल, दिलेल्या नंबरती व्हॉट्सअप करा, कॉल करा. निरोगी आजारमुक्त आयुष्य तुम्ही जगू शकता. निसर्गाचं पोषण, निरोगी आयुष्याचं वचन म्हणजे जीवन संजीवनी स्पिरुलिना. अधिक माहितीसाठी, ऑर्डरसाठी दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता, व्हॉट्सअप तुम्ही करू शकता. आजारमुक्त होणं ही नैसर्गिक प्रक्रिया आहे आणि निसर्गाने दिलेले हे वरदान आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करत चला आणि जाणून घेऊया आपण की ज्या व्यक्तींना डॉक्टरांनी दोन महिन्यात तुम्ही मरणार आहात फाईल अंगावरती फेकून दिली आणि यांना कशाला दवाखान्यात आणलं अशा भाषेत सुनावलं, त्यांच्या प्रतिक्रिया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पुढे जाणून घेणार आहोत. जर कोणाला स्पिरुलिना पाहिजे असेल तर नक्कीच आम्हाला संपर्क करा, व्हिडिओ कंटिन्यू करा. धन्यवाद.
तीन खायच्या, असं वाटतं की पोटभर जेवलोय, मस्त आहे, झोप छान, सगळं छान, सकाळी ताजी तवान. तसं म्हणजे तुमच्या गोळ्या जर खरोखर पॉवरफुल असतील ना तर नक्कीच चांगल्या गोळ्या आहेत. म्हणजे ते मी म्हणणार नाही तुम्हाला की तुमच्या कशा आहेत.
किती दिवसापासून घेतली स्पिरुलिना तुम्ही?
मी मी बऱ्याच लोकांना पण दिल्या.
नाही, तुम्ही तुम्ही कधी घेतली, किती दिवस?
आता जवळजवळ पाच सहा वर्ष झाले असतील मला. दोन हजार चौदाची गोष्ट आहे बघा.
दोन हजार चौदा म्हणजे दादा ते अकरा वर्ष झाले ना.
हो, आणि आता मी चांगला हिंडतोय फिरतोय. पण मला वाटतं की
डॉक्टरनं म्हणजे तुम्हाला काही दोनच महिने सांगितले होते का?
हो हो, दोन. अगदी स्पेशालिस्ट कडे गेलो होतो. मला असला काही घाण विकार झालता ब्रेनचा, विचारताच सोय नाही. डॉक्टर म्हणले सगळे ती एम आर I report सगळे सगळे म्हणजे जे काय कुठं काय काय सगळे पुणा हॉस्पिटल ते बरेच होते, म्हणजे ऑर्थोपेडिकचे होते सगळं, ती फाईलच पुढे मांडली होती. आणि ते आमच्या इथं पिंपरीच्या इकडं डॉक्टर काय ते आता मला आठवत नाही, तर त्यांनी ती फाईल बघितली आणि अंगावर फेकली अशी. मला तुम्ही लय उशिरा घेऊन आलाय, हा माणूस फक्त दोन महिने दिला, दोनच महिने. मला ते मानेचा म्हणजे काय व्हायचं, असं उठलं की पटकीने पडायचो मी. पटकीने म्हणजे असं काय मला सुचायचं नाही. मी म्हणायचो मला का पडतो हेच कळत नाही.
अच्छा, मग त्याच्यावरती स्पिरुलिनाचा उपचार केला का अजून काही केलं?
नाही, आर जी जी एल ते मी सांगितलं मला संजीवनी वनस्पती, तिचं नाव आहे ते, म्हणजे मराठीत ठेवलंय त्यांनी, पण ते ऍक्च्युली आहे प्रोडक्ट ह्याचं मलेशियाचं.
अच्छा अच्छा, त्याच्याबरोबर ऐका, त्याच्याबरोबर स्पिरुलिना घ्यायचे का तुम्ही?
टाका तुम्ही. ना, स्पिरुलिना ते तीनच गोळ्या मला दिल्या होत्या फक्त.
अच्छा अच्छा, म्हणजे स्पिरुलिना पण घ्यायचे तीन तीन गोळ्या. आणि
स्पिरुलिना स्पिरुलिनाने म्हणजे जेवण नाही गेलं ना तरी एक तिथं दोन खा, दोन तिथं तीन खा, तुम्हाला काहीच कमी पडणार नाही. आणि खरोखर मला त्यांनी एनर्जी आली राव. म्हणून तुमची बी स्पिरुलिना पाहिली मी. आणि मला एवढं माहिती ती वनस्पती शेवाळापासून बनते.
हो हो.
आणि शेवाळ कासव हजारो वर्ष जगतात, फक्त शेवाळ खातात.
बरोबर, हो,
हे त्याचं म्हणजे सिमटम्स आहे महत्वाचा. त्याचं कॅल्शियम अमक तमक कासवाला बघा ना कसं म्हणजे कवच किती त्याचं हे
सगळ्याच गोष्टी मिळतात ना त्यातून. शरीर पोषणासाठी शरीर पोषणासाठी लागणाऱ्या सर्व गोष्टी स्पिरुलिनामधून मिळतात ना. म्हटलं
नाही, वाचले मी ते, ऐकतोय बघतोय तुमचे बरेचसे मेसेज चांगले प्रोडक्ट, तसं काही नाही. नाही असू द्या, काय झालं मी बी घेतोय तुम्हाला पाहिजे डिएक्शनचं आहे ना ते करतात, पण यातून दवाखान्याची भरती करणारे भरपूर लोक आहेत. मला माहिती आहे स्पिरुलिना काय भानगड आहे, ज्यांना दवाखानाच करायचं म्हणजे काय दोन घास कमी जा कसले अन्न असू द्या, दोन स्पिरुलिना खा, एक खा, तुम्हाला जेवण म्हणजे जेवणातून जे मिळत नाही ते त्यातून मिळतंय.
बिलकुल, एकदम राईट.
हा, व्हेज नॉन व्हेज खा, नाही तर काय बी खा, नाही तर उपाशी राहिलं तरी एकच स्पिरुलिना खा. उपास बी घडतोय आणि पोटाला पोट पूरक अन्न मिळतंय. हे मला माहिती आहे, मी त्यातून गेलेलो आहे.
नाही, आता तुम्ही एवढे फार मरणाच्या दारात तुम्हाला सांगितलं आणि तुम्ही आज तंदुरुस्त आहे.
म्हणजे हो नाही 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 आता चालतोय फिरतोय, माझा चक्करचा विकार बी कमी झाला, फिरतोय मी मस्त.
हा.
नाही तर मला भीतीला धरून चालत होतो हो मी.
म्हणजे आता दोन हजार चौदा आणि आता दोन हजार पंचवीस म्हणजे अकरावं वर्ष चालू आहे ना.
पंचवीस हा दोन त्या डॉक्टर माझ्याकडे त्याचं आहे ते लिहिलेलं इथं आमच्या पिंपरीलाच आहे, मी इथं पुण्यातूनच बोलतोय. तर मी माझा मुलगा म्हणला चला त्याच्याकडे जाऊ आपण, त्याला दोनच कान पडतात. अरे ते वयस्कर माणूस होता म्हणलं, जाऊ दे असेल का नाही, वयस्कर डॉक्टर होता तो बी.
हा हा
म्हणलं तो असेल, त्यांनी कागद फेकली अशी बायकोच्या अंगावर, आम्ही दोघंच गेलतो.
हा हा
कशाला आणलं म्हणलं या माणसाला इथं तुम्ही, ते दोन महिन्याच्या पुढे जागणार नाही.
हा. नाही पण त्याला भेट द्यायला पाहिजे होती ना.
आणि तो चेंबर सोडून गेला. हा
त्याला भेट द्यायला पाहिजे होती ना.
नाही गेलोच नाही आपण, नको आपलं कोणाचा अपमान नाही करायचा.
मग किती किती दिवसानंतर तुम्ही चालायला फिरायला लागले होते ते घेतल्यानंतर?
नाही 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 अहो मी ते झालं ते माझ्या मुलाने बारामतीला ते शिबिर पाहिलं त्या डॉक्टरांचं, आणि त्यात त्याला काय काय मिळलं, आरोग्यवर्धक संजीवनी वनस्पती, ते आर जी जी एलच्या गोळ्या, म्हणजे कुठलाही आजार असू द्या तुमचा, ते शरीरातल्या पेशीमधूनच टॉक्सिन बाहेर काढतं.
हा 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 बरोबर.
फक्त साईड इफेक्ट होतो त्याचा, आपल्या मुळात आजार आपल्या पेशींना होतो, आणि पेशींना आजार झाला की पेशी आजारी पडल्या की आपलं शरीर आजारी पडतं.
हम्म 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 हम्म
आपल्या लाल तांबड्या पांढऱ्या पेशी ज्या आहेत त्या पेशीतला आजार झाला की शरीर आजारी होतं आपलं, हे महत्वाचं आहे.
हम्म हम्म बरोबर.
आणि त्या पेशींमधूनच जर टॉक्सिन बाहेर पडायला लागलं, असं औषध नाही की पेशींमधून टॉक्सिन बाहेर पडतं.
हम्म
जे आयुर्वेदात तेच आहे की ती संजीवनी वनस्पती आणि ती मशरूम माहिती आहे तुम्हाला, मशरूम मशरूम तो मशरूमचा प्रकार येतो आणि ती मोठी अशी मशरूम आहेत राव.
हो.
मी मशरूमचं मी बी केलेलं आहे आळंबी वगैरे, पण ते मशरूम
हम्म हम्म नाही, स्पिरुलिना पण टॉक्सिन बाहेर पडतं ना.
हा असं पडत असं नाही, आता ते पेशींमध्येच घुसत घुसतंय म्हणल्यावर ते पडणार ना, कारण ते हा
हम्म हा असं ते बाहेर पडतं ना, त्याच्यामुळं बराचसा आजार तिथंच कमी होऊन जातो ना.
नाही नाही मुळात आहे ना, ज्यांना थोडाफार आजार आहे ती माणसं लगेच कव्हर होतात, पण ज्यांना जास्त आजार आहे ना त्यांना ते आर जी जी एल खावंच लागतोय राव.
हा हा बरोबर बरोबर.
मी पाहिलं आर जी जी एल तुमच्या पेशीतून बाहेर पडलं पाहिजे, ते कॅन्सर सुद्धा ते घालवतोय.
हम्म हो.
अहो त्या मुंबईला एक माणसाचं ब्रेनच बाहेर पडला होता आणि ते डॉक्टरकडे ऍडमिट केलं, ते म्हणले नाही घेणार, आणि त्या माणसाचा ब्रेन बिनी शिवून दिला होता आणि त्याला चालू केले ह्या लोकांनी, तर तो माणूस दोनच महिन्यात तो चालाय फिरायला लागला.
हा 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 हा.
म्हणजे इतकं ते पॉवर पॉईंट मी खूप ते
नाही आहे हो, औषधं पॉवरफुल आहे, पण मेडिकल सायन्स पुढे आल्यामुळे सगळं.
नाही नाही तुम्ही ऐका ना, तुम्ही फक्त.